भरारी फाउंडेशन आयोजित बहिणाबाई महोत्सव तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान सागर पार्क मैदानावर आहे. यंदा या महोत्सवाचे दहावे वर्ष आहे. तेवीस जानेवारीला अप्पर पोलीस महासंचालक कारागृह व सुधारचे डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्या हस्ते कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच फीत कापून या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्योगपती रजनीकांत कोठारी, भालचंद्र पाटील, शैलेश मोरखेडे, मनोहर पाटील, प्रशांत कोठारी, कुशल गांधी, सपन झुंझुनवाला, सेवानिवृत्त कृषी अधिकारी अनिल भोकरे, बाळासाहेब सूर्यवंशी, शैला चौधरीसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी येण्यासाठी मला दीपकचं माझं गेल्या एक महिन्यापासून बोलणं चालू होतं आणि मी त्यांना सांगितलं की तुमचा जो महोत्सव आहे हा या ठिकाणी मी पोलीस अधीक्षक असताना दोन हजार पंधराला सुरू झाला होता आणि त्याचा दहावं वर्ष आहे, म्हटलं मला निश्चितच यायला आवडेल. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर जो या ठिकाणी आपण ज्याला म्हणू की एक छोटंसं वृक्ष लाव छोटंसं रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्ष झालेलं आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आणि ह्या ठिकाणी आपण पाहिलं की ज्या ज्या व्यक्तींना पुरस्कार दिलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रामधले दिग्गज व्यक्ती आहेत आणि ते ग्रासरूट लेवलपासून काम करतात. पुरस्कार देणाऱ्यापेक्षा पुन्हा ज्याला मिळतो ते लोक जास्त महत्त्वाचे असतात. आणि ज्या लोकांनी शून्यातून सुरुवात केलेली आहे, छोट्या छोट्या गावातनं जे लोक आलेले आहेत, मग महिला बचत गट असू द्यात, कुठल्या संस्था असू द्यात, काही निसर्गासाठी काम करतायत, काही हरित क्रांतीसाठी काम करतात, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी या ठिकाणी पुरस्कार दिलेले आहेत. ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले त्यांचा मी या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. जळगावला पोलीस अधीक्षक म्हणून काम करत असताना देखील मी नेहमी आमची सगळ्यांची चर्चा होती की या भागामध्ये डेव्हलपमेंट झाले पाहिजे, या भागात वेगळे प्रोजेक्ट आले पाहिजेत, एम I D C असतील, इतर सगळे उद्योगधंदे असतील, या सर्वांमध्ये जळगाव पुढे गेलं पाहिजे अशी आमची भूमिका होती. साहजिकच कुठे काम करत असताना त्या भागाशी आपली एक नाळ जुळते, त्या भागाशी आपली एक जवळीक निर्माण होते आणि त्या माध्यमातूनच आपल्याला असं वाटतं की या भागामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजे. दुसरी दुसरी महत्त्वाची म्हणजे महिलांचा उस-, सहभाग हा उत्स्फूर्त आहे. जास्तीत जास्त महिला बचत गट असतील, महिलांचे वेगवेगळे असोसिएशन्स असतील, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं आहे आणि हा महोत्सव या ठिकाणी चालणार आहे. निश्चितच या भागातली डेव्हलपमेंट होईल, या भागातले जे काही कलागुण असतील, या भागात होणाऱ्या वस्तू असतील, त्याचा प्रसार हा इतरत्र देखील झाला पाहिजे. सर्व दूर भागामध्ये हा बहिणाबाई महोत्सव गेला पाहिजे, अशा प्रकारची मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
बहिणाबाई महोत्सवात दोनशे साठ बचत गटांचे स्टॉल असून पाच दिवसात विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध खाद्यपदार्थांची मेजवानी या ठिकाणी जळगावकरांना मिळणार आहेत. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दहा वर्षाच्या पर्वाचं जोरात उद्घाटन झालेले आहे. हजारोच्या वर महिला भगिनींची इथे उपस्थिती होती आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्याच दिवशी दहा हजारच्या वर लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली आणि जळगावकरांचे याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार मानतो. येत्या पाच दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे. चला हवा करूया हा कार्यक्रम आपण उद्या ठेवलेला आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या चार दिवसात होणार आहे. दोनशे साठ स्टॉल इथे लागलेले, त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे. तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या दहाव्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे. आणि दुसरा विषय असा की बहिणाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भूजल पुनर्भरण पुनर्भरणचं एक डेमो एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेला आहे. तर माझी जळगावकरांना आणि खानदेशवासियांना विनंती आहे की पाच दिवसामध्ये आपण जरूर जरूर बहिणाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.